माझा वाटा आहे. कारण मुळे सरांचा स्वभाव जरी शांत असला, परंतु त्यांचे लेक्चर मी पुढच्या बेंचवर बसून अगदी व्यवस्थितपणे ऐकायचो. त्यांचा शिकवण्याची पद्धत, त्यांची शिस्त, त्यांनी कानाला पकडलेलं मला आणखी आठवतं. सर असे चिमटा घ्यायचे करकचून, मग ते चिमटा आठवणीत राहायचा, तो आजही आठवतो मला. ते सरांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे या ठिकाणी. ते एका ठिकाणी असंच एका शिक्षकाचे विद्यार्थी कलेक्टर झाले आणि कलेक्टर असा सत्कार ठेवला होता. तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची इच्छा होती की त्या शिक्षकाने मला छडीने मारावं. अक्षरशः त्या छडीनं त्या विद्यार्थ्याने मारायला लावलं सरांना, कारण त्या छडीमुळे आम्ही घडलो असं त्यांचं म्हणणं होतं. तसंच सरांमुळे देखील आम्ही घडलो. आम्ही नाही काय फक्त नोकरी लागली म्हणजे माणूस जीवनामध्ये यशस्वी झाला असं नाही. आज आपल्या इथं बसलेले सर्व वर्गमित्र किंवा वर्गमैत्रिणी आपल्या संसारामध्ये सुखी आहेत, आपल्या जीवनामध्ये सुखी आहेत, उद्योग जे आपला व्यवसाय आहे तो अगदी चांगल्या प्रकारे करत आहेत. हे एक शिक्षणाचंच एक उदाहरण आहे की शिक्षणातून माणूस घडतो. शिक्षण आपल्याकडे असं उद्दिष्ट म्हटलं जातं की शिक्षण म्हणजे एक आपल्याला नोकरीच लागावी, नोकरी लागावं असा उद्देश नाही. एक आपल्या समाजामध्ये वागताना की आपलं आचरण कसं राहावं, कोणाशी कसं बोलावं, नीतिमूल्ये, संस्कार ह्या शाळेने आपणाला दिलेत, त्यात मुळे सरांनी तर दिलेच. सर्व शिक्षक आपण गेट टुगेदरचा कार्यक्रम होता, परंतु त्यावेळेस मुळे सर अचानक एक घटना घडली त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मग ती कोणी आमची राहून गेली होती आणि ते सरांची भेटवस्तू आम्हाला घरी नेऊन द्यायची होती. दिवाळीत आम्ही तो प्लॅन केला होता, परंतु मला पुरस्कार जाहीर झाल्यानंतर अंकुश किंवा काही मुलींनी असं ठरवलं की आपण त्या निमित्ताने एकत्रच आपण येऊया, एक सरांचे इथं ऋण निर्देश होईल आणि सत्कार पण होईल. तर सत्कार करणे एवढा माझा काय मोठा काय काम नाही की विद्यार्थ्यासाठी मी काम करतो, त्यांची पगार मला शासन देते, त्याच्यामुळे वेगळं काय मी केलेलं नाही. परंतु माझ्या गुरुजनांनी मला जे शिकवलं तेच मी माझ्या विद्यार्थ्यांना कसं देता येईल यासाठी मी प्रयत्न करतो. मी आज तुम्ही सर्व वर्गातील मित्रमैत्रिणी या ठिकाणी आलात, खरं तर सगळेजण येणार होते, परंतु काही अडचणी आल्या, काही जणांनी नुकतीच दिवाळी आहे, काही जणांना काम आहे, त्यात मुलं येऊ शकले नाही. ते थोडं खेद वाटतं की मुलांना संपर्क केला होता, परंतु त्यांना वाटलं असेल आताच कार्यक्रम झाला आणि लगेच कशाला आपण हे करावं, 4 महिने झाले नाहीत, त्यामुळे ते आले नसतील. पण पुढच्या कार्यक्रमाला ते नक्कीच येतील. इथून पुढे आपले असेच कार्यक्रम राहतील. आपण तब्बल 25 वर्षानंतर आपण जो गेट टुगेदरचा कार्यक्रम केला, त्याचं अनुकरण आता काल एक शाळेत कार्यक्रम झाला सर, तिथे 2012च्या बॅचने गेट टुगेदर तिथे केलेला आहे.
म्हणजे जुन्या आठवणी आपल्याला त्या मार्फत मिळत असतात. प्रत्येकाचा संसार असतो, जीवन असतं, अडचणी असतात, परंतु मित्र आणि मैत्रिणी हे फार जीवनातलं नातं आहे. दूध आणि पाण्यासारखे आहे. जसं दूध पाणी जर आपण दुधात टाकलं तर दूध काय करतं, त्याला सामावून घेतं आणि ज्यावेळी आपण त्याचे चहा बनवतो त्यावेळी ते काय होतं, पाणी स्वतःला जाळून घेतं. तसं मित्र देखील तसा असतो किंवा स्वतःला जाळून आपल्या मित्र मैत्रिणीमध्ये जीवनामध्ये प्रकाश देण्याचं काम करतो. संकटामध्ये मदतीला सुरुवातीला मित्रच येतो. म्हणून आपलं हे जे नातं आहे ते नातं असंच राहावं. पुढे इथून प्रत्येक कार्यक्रम आपण असेच एकमेकाच्या सुखदुःखात, फक्त सुखातच नाही तर दुःखात देखील आपण एकमेकाच्या उभे राहूयात. एवढीच या ठिकाणी बोलतो, कारण बराच वेळ झालेला आहे, बऱ्याच जणाला जायचं आहे, तर जास्त नाही काय बोलता. सरांसाठी पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि सरांनी जे संस्कार दिले ते देखील आपल्या जीवनात आपल्याला आपण उतरावेत, सरांना दीर्घायुष्य लाभावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
अरे, तुझी इच्छा राहून गेली ना सर, एकदा कानपिळा असायची. नाही नाही, खरंच सर, त्याची एकच इच्छा आहे. नाही संतोष.
सरांनी कानपिळे म्हणून सोडले.
आता जो आपला कार्यक्रम एकदम यशस्वी झाला, त्यामध्ये आपले अंकुश इंगळे यांचा खूप मोठा वाटा आहे, कारण.